नमस्कार. शिक्षक भरती दोन हजार बावीसच्या अनुषंगाने जी काही Phase 2 सध्या बघा घेण्यात आलेली आहे, तर त्या Phase 2मध्ये ज्या उमेदवारांची इंटरव्ह्यूमध्ये सध्या सिलेक्शन झालेलं आहे, तर अशा उमेदवारांचं सध्या जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे, तर ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सिलेक्ट झालेल्या उमेदवारांचं संस्थेच्या माध्यमातून सध्या जिल्हा परिषदला करण्याच्या उद्देशाने सध्या जे काही पत्र आहे, तर ते पत्र प्रत्येक जिल्हा परिषदला इश्यू करण्यात येत आहे. आता आपल्याला माहिती आहे की जी Phase 2 सध्या बघा राऊंड सुरुवात झाली होती, त्याच्यामध्ये एक तारखेपासून जवळपास या ठिकाणी आजच्या एकवीस तारखेपर्यंत जी काही इंटरव्ह्यू प्रक्रिया आहे, तर ती इंटरव्ह्यू प्रक्रिया संस्थेना ह्या ठिकाणी बघा घ्यायची होती आणि त्याच्यामध्ये आठ हजार प्लस जे काही उमे ह्या ठिकाणी आलेले होते आठ हजार प्लस, त्याच्यामध्ये शिफारस झालेले जे उमेदवार आहेत, तर त्या उमेदवारांनी तिथं इंटरव्ह्यू दिलेली आहे. आता ह्याच्यामध्ये बरेचसे उमेदवारांचे प्रश्न होते की सध्या आम्ही दोन ठिकाणी पाच ठिकाणी इंटरव्ह्यू दिली आहे, परंतु आमची जी काही निवड असेल तर ती निवड झाली आहे किंवा नाही, तर ते आम्हाला कशा पद्धतीने बघा कळणार. तर त्या अनुषंगाने आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती सध्या बघणार आहोत. तर हे चॅनल बघा नवीन चॅनल आहे, तर आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा, म्हणजे तुम्हाला ज्या काही लेटेस्ट अपडेट असेल तर ते अपडेट तुम्हाला वेळोवेळी सध्या आपल्या ह्या नवीन चॅनलवर पाहायला मिळतील. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी Phase 2 झाला होता, तर त्या Phase 2च्या अनुषंगाने एक पत्र सध्या आजच्या दिवसाला लेटेस्ट पत्र इथं इश्यू करण्यात आलं आहे एकवीस जुलै दोन हजार पंचवीसला. आता हे पत्र जिल्हा परिषद कोल्हापूर संदर्भात आहे, कोल्हापूर विभाग. तर ह्या पत्रामध्ये प्रा-, जे काही प्राचार्य आहे, मुख्याध्यापक आहे, पवित्र पोर्टल अंतर्गत जाहिरात दिलेल्या ज्या संस्था आहे, तर त्यांना हे पत्र आजच्या दिवसाला इथं इश्यू करण्यात आलं आहे. आता ह्याच्यामध्ये विषय काय आहे, तर तो इथं बघा, शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस अंतर्गत पवित्र प्रणालीद्वारे अ-, या ठिकाणी Phase 2मध्ये शिक्षक भरतीसाठी निवड झालेल्या उमेदवारांची मूळ कागदपत्र पडताळणीबाबत अशा पद्धतीने विषय आहे. आता जवळपास संपूर्ण संस्थांना एकवीस तारखेपर्यंत ह्या ठिकाणी बघा आजच्या दिवसापर्यंत जी काही निवड यादी आहे, तर ती निवड यादी फायनल करण्याच्या अनुषंगाने सूचना देण्यात आल्या होत्या आणि त्या अनुषंगाने ज्या उमेदवारांचं निवड झालेली आहे संस्थेमध्ये, तर त्या निवड झालेल्या उमेदवारांचे जे काही डॉक्युमेंट्स आहे, तर ते डॉक्युमेंट्स सध्या पुन्हा रिव्हेरिफिकेशन संदर्भात जिल्हा परिषदला संस्थेच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहे. आणि आजच्या दिवसापासून जिल्हा परिषद कोल्हापूरला जे काही व्हेरिफिकेशन आहे, तर ते व्हेरिफिकेशन सध्या बघा सुरू आहे आणि त्या अनुषंगाने हे जे पत्र आहे, तर हे पत्र देखील इथं देण्यात आलं आहे. आता ह्याच्यामध्ये आयुक्त शिक्षण असेल, त्यांचं जे काही, अ, पत्र असेल, त्यानंतर ह्या ठिकाणी पवित्र पोर्टलच्या ज्या सूचना आहेत, तर ते संदर्भ इथं घेण्यात आले. आता ह्याच्यामध्ये सविस्तर बघूया की शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस अंतर्गत पवित्र पोर्टल अंतर्गत Phase 2 शिक्षक पदभरती सुद्धा या ठिकाणी बघा सर्वसाधारण गुणवत्ता यादी उमेदवारांची कागदपत्र पडताळणी करावयाची आहे. तरी आपल्या संस्थेमार्फत पवित्र पोर्टल अंतर्गत निवड प्रक्रिया पूर्ण केलेल्या पात्र उमेदवारांच्या मूळ कागदपत्राची पडताळणी तेवीस सात दोन हजार पंचवीस रोजी करावयाची आहे. तरी कागदपत्र पडताळणी करण्याकामी सर्व कागदपत्रासह उपस्थित राहणे, तपासणीवेळी मूळ कागदपत्रासोबत प्रस्तावाची एक छायांकित जी काही प्रत आहे तर ती सोबत प्रतिज्ञापत्र सादर करायचे आहे. या कार्यालयात ना हरकत प्रमाणपत्र न घेता उमेदवाराला चुकीची नियुक्ती दिल्यास याबाबत सर्वस्वी जबाबदारी संबंधित संस्थेची राहील, याची गांभीर्याने नोंद घ्यावी असं देखील ह्या ठिकाणी बघा म्हटलेलं आहे. आता हे पत्र आताचं लेटेस्ट पत्र आहे, तर ह्याच्यामध्ये संबंधित जिल्हा परिषदमध्ये ज्या संस्था आहे तर त्या संस्थेची सध्या बघा जी निवड झालेली असेल उमेदवारांची, परत आता त्याच्यामध्ये कोल्हापूरमध्ये बऱ्याचशा संस्था होत्या, त्या संस्थेच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर या ठिकाणी इंटरव्ह्यूच्या सेक्शनमध्ये आले होते आणि त्याच्यात बऱ्याचशा संस्थेच्या ज्या काही इंटरव्ह्यू आहे तर त्या इंटरव्ह्यू पार पडलेल्या. आता त्याच्यामध्ये ज्या उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं आहे तर त्या उमेदवारांचं जे सध्या बघा अंतिम व्हेरिफिकेशन असेल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, तर ते आता संपूर्ण जे काही संस्था ह्या ठिकाणी मुख्याध्यापक असेल किंवा प्राचार्य असेल किंवा ज्या संस्था सचिव असेल तर त्यांना इथं सूचित करण्यात आलं आहे की संबंधित उमेदवारांचं कागदपत्राची जी काही प्रत असेल, संपूर्ण सेट असेल तर तो सध्या बघा निवड झालेल्या उमेदवारांचं घेऊन सध्या त्या ठिकाणी तेवीस तारखेला बोलवलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये संबंधित जे काही कार्यालय आहे तर त्या कार्यालयाचं ना हरकत प्रमाणपत्र न घेता जर चुकीच्या पद्धतीने नियुक्ती दिली तर त्याला सर्वस्वी जी काही जबाबदारी असेल तर ती संस्थेची ह्या ठिकाणी बघा राहणार आहे असं देखील इथं म्हटलेलं आहे. आता हे संपूर्ण करत असताना नेमकं उमेदवारांचं काय काय त्या ठिकाणी बघा चेक होणार आहे, जेणेकरून त्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये उमेदवारांचं बघा त्या ठिकाणी डिस्क्वालिफाय होणार नाही. तर ह्या ठिकाणी सूचना देखील देण्यात आली आहे की ते पवित्र पोर्टलच्या अनुषंगाने जी काही मूळ कागदपत्र आहे तर ती मूळ कागदपत्र नेमकी कोणती इथं चेक होणार आहे. तर ह्याच्यामध्ये अंतिम ह्या ठिकाणी बघा निवड झालेल्या उमेदवाराचं नाव हे राहणार आहे. त्यानंतर विवाह झालेल्या जे काही महिला आहेत तर त्या महिलांचं नावामध्ये बदल झाला आहे का, बदल झाला असेल तर त्याच्या ह्या ठिकाणी जे काही शासन राजपत्रकाची प्रत आहे का हे देखील तिथं चेक होणार आहे. त्यानंतर उमेदवाराचं जो काही बेसिक माहिती असेल, पत्ता असेल, उमेदवाराचा संपर्क क्रमांक, त्यानंतर ईमेल I D, त्यानंतर इथं अर्जाचा सेल्फ सर्टिफाय जी काही प्रत आहे ती प्रत देखील चेक होणार. त्यानंतर उमेदवाराची जन्मतारीख, जन्म दाखलाचा किंवा जन्मदिनांकाचा पुरावा असणार आहे. त्यानंतर शैक्षणिकमध्ये तुमचं जे काही शैक्षणिक आणि व्यावसायिक संदर्भात संपूर्ण जे प्रमाणपत्र असेल, गुणपत्रक आणि प्रमाणपत्र ते देखील तिथं चेक होणार आहे, बरोबर. त्यानंतर जे काही पात्रता परीक्षा आहे त्या पात्रता परीक्षेमध्ये तुम्हाला जे काही टेट परीक्षा असेल तर त्या टेट परीक्षेमध्ये गुणाचा तपशील असेल, जी काही प्रत असेल, गुणपत्रिका, टेटची मार्कशीट असेल किंवा मग तुमचे इतर जे काही T E T C TET संदर्भात मार्कशीट असेल तर ते संपूर्ण तिथं चेक होणार आहे. त्यानंतर आरक्षणासंदर्भात जर बघितलं तर इथं डोमोसाईल संदर्भात आहे. त्यानंतर जात प्रवर्ग असेल म्हणजे तुमचं जे काही सिलेक्शन आहे तर ते तुमच्या कोणत्या प्रवर्गातून झालं आहे, कोणत्या हॉरिझॉन्टल कॅटेगरीतून झालं आहे तर ते देखील त्या ठिकाणी बारकाईने चेक होणार आहे. तर सध्या हे जे काही संपूर्ण डॉक्युमेंट आहे तर हे डॉक्युमेंट तुम्ही दिलेले असेल व्हेरिफिकेशन करत असताना तर तेच डॉक्युमेंट त्या ठिकाणी परत रिव्हेरिफिकेशन ज्या उमेदवारांचं सिलेक्शन झालं आहे तर त्या उमेदवारांचं इथं होणार आहे. त्यानंतर जे काही या ठिकाणी हॉरिझॉन्टलमध्ये माजी सैनिक असेल, खेळाडू असेल, अंशकालीन उमेदवार असेल, बरोबर. त्यानंतर आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचं पाल्य असेल, भूकंपग्रस्त असेल, प्रकल्पग्रस्त असेल, तर हे संपूर्ण जे काही हॉरिझॉन्टल जे काही आरक्षणामध्ये आलेले उमेदवार असेल तर त्यांचं देखील त्या ठिकाणी प्रमाणपत्र सध्या चेक होणार आहे. त्यानंतर पुढे बघा हे जे काही संपूर्ण व्यवस्थापनाची जे काही शिफारस असेल ती यादी असेल, पवित्र पोर्टल जाहिरात, हे संपूर्ण जे काही मावक रोस्टर प्रत असेल, या ठिकाणी विषयनिहाय मुलाखतीस उपस्थित उमेदवारांचा गुणदान तक्ता असेल, म्हणजे जी काही एस ओ पी तयार करण्यात आली होती तीस मार्काची, त्याच्या माध्यमातून सध्या बघा कोणत्या उमेदवाराला किती मार्क तिथं मिळाले आहे ते देखील सध्या त्या ठिकाणी सादर होणार आहे. तर हे संपूर्ण जे काही कागदपत्र आहे तर ही कागदपत्र संस्था अध्यक्ष, सचिव यांनी बघा त्या ठिकाणी सादर करायची आहे आणि ज्या उमेदवारांची निवड झाली त्या उमेदवारांचं एकंदरीत व्हेरिफिकेशन पूर्ण झाल्यानंतर संबंधित उमेदवाराला देखील संस्थेच्या माध्यमातून सध्या कळवलं जाणार आहे. तर ही एक जी काही महत्त्वाची Phase 2 संदर्भात ज्या उमेदवारांची इंटरव्ह्यू देऊन आले तर तुम्हाला संबंधित संस्थेचं त्या ठिकाणी मेल येऊ शकतो किंवा कॉल येऊ शकतो. प्रत्यक्ष जे काही जे नियुक्तीपत्र असेल तर ते देण्यासंदर्भात तर तुमची निवड जी असेल तर ती निवड तुम्हाला त्या पद्धतीने सध्या बघा कळवली जाईल. तसंच पवित्र पोर्टलवर देखील तुमच्या लॉग इनवरती देखील तुमचं जे काही रिकमेंडेशन आहे तर तो स्टेटस देखील त्या ठिकाणी पाहायला तुम्हाला मिळू शकतो. तर सध्या हे जे काही Phase 2 संदर्भात ज्यांची इंटरव्ह्यू झालेली तर त्या उमेदवारांसंदर्भात बघा ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. हे चॅनल बघा शिक्षक भरतीच्या अनुषंगाने तयार करण्यात आलं आहे आणि नवीन चॅनल असल्यामुळे तुमचं देखील तेवढंच सपोर्ट गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या ज्या काही लेटेस्ट अपडेट असेल तर त्या अपडेट तुमच्यापर्यंत आपण वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. तुमच्या काही कमेंट असतील कमेंट नक्की करा. खाली जे काही डिस्क्रिप्शन आहे तिथे आपलं टेलिग्राम चॅनल आहे नवीन, ते देखील तुम्ही जॉईन करू शकतात. तिथं तुम्हाला वेगवेगळे शासन निर्णय जे काही महत्त्वाचे अशा पद्धतीचे जे काही पत्र आहे शिक्षक भरतीच्या अनुषंगाने तर ते तुम्हाला त्या ठिकाणी वेळोवेळी आपण देण्याचा प्रयत्न करू. तर ही एक महत्त्वाची बघा अपडेट होती. ज्या उमेदवारांचं सिलेक्शन झालं आहे तर त्यांना हे संपूर्ण प्रक्रिया झाल्यानंतर तुम्हाला बघा मेल येईल किंवा प्रत्यक्ष संस्थेचा कॉल येईल किंवा जे काही पवित्र पोर्टलवर जे काही लॉग इन आहे तुमची तर त्याच्यावर देखील तुमचं संस्थेचं रिकमेंडेशन त्या ठिकाणी झालेलं, सिलेक्ट झालेलं ते देखील तुम्हाला दिसणार आहे. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तुमच्या काही कमेंट असतील कमेंट नक्की करा, त्याच्यावर आपण तुम्हाला योग्य तो मार्गदर्शन करू. ठीक आहे, तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.